मकर संक्रांतीचे उखाणे. वडाच्या झाडाला फेऱ्या घालण्यासाठी जमल्या साऱ्या बायका, रावांचे नाव घेते आता सर्वजण ऐका. पोथी पुराणे वाचून बोध होतो मनाला, रावांचे नाव घेते वटसावित्रीच्या सणाला. वडाची फांदी लावून करते मी वृक्षारोपण, रावांच्या संगतीने करेन मी कुटुंबाचे संगोपन. सुहासिनींचा मेळा जमला वटपौर्णिमेसाठी, रावांचे नाव घेऊन निघाले मी वडाच्या पूजेसाठी. बोलत असतानाही होते मी मग्न, रावांसारखे पती भेटू देत सात जन्म. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.